बैठक पार पडली आहे. काय सांगाल कार्यक्रमाला आता आपण झालेले आहे?
आज खामगाव शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरपालिकेकरता इच्छुक असलेल्या सगळ्या उमेदवारांच्या भेटीगोटी आणि आढावा आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. आणि जवळपास खामगाव शहरातले जवळपास 150-200 कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आजच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित.
बच्चू कडूंनी एक असं वक्तव्य केलं होतं, विधायकों को काट डालो, आप आत्महत्या क्यों कर रहे हो? किसानों को कहा था उन्होंने, आप आत्महत्या क्यों कर रहे हो, विधायक को काट डालो.
हे बघा, बच्चू कडूला आपण सर्वजण ओळखतो आहे. त्यांचं जे बोलणं, त्यांची जी भाषा आणि त्यांची कार्यपद्धती ही सगळे लोक जाणून आहेत. त्याच्यानुसार ते त्यांनी केलेलं ते वक्तव्य असेल, पण त्याचं कोणी समर्थन करणार नाही.
दूसरी टीका करली.
हे बघा, या देशामध्ये आदरणीय मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, आज भारतीय जनता पक्षाचे ते ज्येष्ठ आणि प्रमुख नेते आहेत आणि निश्चित युतीचे सुद्धा नेते आहेत. Maharashtra मध्ये युती करण्यामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे. पण त्या ठिकाणी उबाठाचे नेते आणि संजय राऊत राहुल गांधी सारख्याचे पाय त्या ठिकाणी चाटतात, त्या ठिकाणी पाय धुतात. त्यापेक्षा मला वाटते अमित शहाजी असतील किंवा मोदीजी असतील, हे खूप श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहे.
बच्चू कडूंनी एक
बघा, संपूर्ण जिल्हाभर खामगाव असेल, शेगाव, जळगाव, सगळीकडे, मेहकर, BULDHANA, सगळ्या ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही आमच्या परीने आमच्या कार्यकर्त्याचे मतं त्या ठिकाणी जाणून घेतो आहोत आणि महायुतीमध्येच निवडणुका लढून जिंकण्याचा आम्ही सर्व लोकांनी ठरवले.
मुस्लिम समाजामध्ये डॉक्टर महिलेने आत्महत्या केलेली आहे. त्यामध्ये एका आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली आहे. ते हातावर दिलेली आहे आणि पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले जात आहे.
नाही, मी काल टीव्हीमध्ये माध्यमामध्ये ही बातमी पाहिली. ताबडतोब सन्माननीय मुख्यमंत्री आपले त्यांनी संबंधित ज्या दोन लोकांची नावं त्या सुसाईड नोटमध्ये होती त्यांना निलंबित केलं आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. त्यानुसार त्याच्यावर कारवाई होत आहे.
संजय राऊत.